महाराष्ट्र राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा करायला उद्यापासून म्हणजेच चोवीस डिसेंबरपासून सुरुवात होणार आहे. त्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये, त्यातील पंधरा असे जिल्हे आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा केला जाणार आहे. तर त्यातील सहा जिल्हे आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्यावरती आक्षेप असल्यामुळे अजूनही सरकारचा आक्षेप म्हणजेच त्यांची चौकशी चालू आहे. आक्षेपार्ह जिल्हे आहेत ते म्हणजे पण सहा जिल्हे आहेत. त्यानंतर नऊ असे जिल्हे आहेत अंशतः आक्षेपार्ह आहेत. तर त्यामधील काही तीन असे जिल्हे आहेत की ज्यामध्ये कोणताही निर्णय अजूनही घेण्यात आला नाही किंवा निर्णय हा झालेला नाही. सो असे जिल्हे कोणते आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे ते आपण पहिल्यांदा पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत आक्षेपार्ह जिल्हे सहा आहेत, हे जिल्हे कोणते आहेत, तर अंशतः आक्षेपार्ह जिल्हे नऊ आहेत, हे जिल्हे कोणते आहेत आणि ज्यांच्या ज्या जिल्ह्यांमध्ये अजूनही कोणताही निर्णय झाला नाही, ज्या जिल्ह्यांबद्दल शेतकऱ्यांचा पीक विम्याबद्दल कोणताही निर्णय झाला नाही असे तीन जिल्हे कोणते आहेत हे सुद्धा जिल्हे आपण आजच्या व्हिडिओमधून पाहणार आहोत. सो व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर अजूनही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करून ठेवा, म्हणजे असेच नवनवीन आणि गव्हर्नमेंटचे महत्त्वपूर्ण अपडेट तुमच्यापर्यंत रेग्युलर पोहोचत राहतील. त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तर सर्वात पहिल्यांदा पाहूया ते म्हणजे असे पंधरा जिल्हे कोणते आहेत की ज्या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यामधील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नाशिक, त्यानंतर दुसरा जिल्हा आहे तो म्हणजे जळगाव, त्यानंतर पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर, त्याच्या पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा, त्यानंतर परभणी, नागपूर, कोल्हापूर, जालना, छत्रपती संभाजीनगर तसेच सांगली, बुलढाणा तसेच नंदुरबार, धुळे आणि धाराशिव हे जिल्हे आहेत. या जिल्ह्यांमध्ये चोवीस डिसेंबरपासून पंच्याहत्तर टक्के पीक विमा agrim pik vima जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर हे होते जिल्हे की ज्या जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. यानंतर पाहूयात आक्षेपार्ह जिल्हे कोणते आहेत. असे सहा जिल्हे आहेत की जे आक्षेपार्ह जिल्हे म्हणून सांगण्यात आलेले आहेत. तर हे आक्षेपार्ह जिल्हे कोणते आहेत, त्यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर आहे, दुसरा आहे परभणी, तिसरा आहे सांगली, चौथा आहे बुलढाणा, पाचवा आहे जालना आणि सहावा आहे तो म्हणजे नागपूर. आपण म्हटल्याप्रमाणे सहा असे जिल्हे आहेत की जिल्हे आक्षेपार्ह जिल्हे आहेत. त्यानंतर पुढचं आपण सांगितलं होतं की नऊ असे जिल्हे आहेत की जे जिल्हे अंशतः आक्षेपार्ह जिल्हे आहेत. जिल्हे कोणते आहेत ते आपण आता पाहणार आहोत. हे सहा जिल्हे असे आपण पाहिले की जे आक्षेपार्ह जिल्हे आहेत त्यामध्ये सहा जिल्ह्यांचा समावेश होता. पंधरा असे जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांमध्ये उद्यापासून पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्यानंतर आत्ता जे आपण जिल्हे पाहणार आहोत ते जिल्हे आहेत अंशतः आक्षेपार्ह जिल्हे. तर पाहूया त्यातील पहिला जिल्हा आहे तो म्हणजे त्यामध्ये पहिला जिल्हा म्हणजे नगर आहे, दुसरा आहे धाराशिव आहे, तिसरा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर, चौथा आहे अकोला, पाचवा आहे अमरावती, सहावा आहे नाशिक, सातवा आहे जळगाव, आठवा आहे कोल्हापूर, सातारा, अकोला असे नऊ जिल्हे आहेत. जवळजवळ नऊ ते दहा जिल्हे आहेत की जे जिल्हे अंशतः आक्षेपार्ह आहेत. तर आपण आता पाहिलं की अंशतः आक्षेपार्ह आक्षेपार्ह जिल्हे किंवा पंच्याहत्तर टक्के पीक विमा उद्यापासून मिळणार आहे असे जिल्हे, परंतु तीन असे जिल्हे आहेत की जे जिल्ह्यांबद्दल कोणताही निर्णय अजूनही घेण्यात आलेला नाही. तर हे तीन जिल्हे कोणते आहेत पाहूयात. तर पहिला जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड, त्यानंतर दुसरा आहे तो म्हणजे लातूर आणि तिसरा आहे तो म्हणजे हिंगोली. असे तीन जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यांबद्दल अग्रिम पीक विम्याबद्दल कोणताही निर्णय अजूनही घेण्यात आलेला नाही. तर तुम्हाला समजलं असेल की आक्षेपार्ह जिल्हे कोणते आहेत, अंशतः आक्षेपार्ह जिल्हे कोणते आहेत, उद्यापासून चोवीस डिसेंबरपासून कोणत्या जिल्ह्यांमध्ये पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा वाटप करायला सुरुवात होणार आहे. तर तीन असे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा निर्णय हा झालेला नाही. तर हा कामाचा व्हिडिओ जास्तीत जास्त ठिकाणी शेअर करा. व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की द्या. भेटूयात पुढच्या एका नवीन अपडेटसोबत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.